भाजप उत्तर रायगड जिल्हा अधिवेशन नुकतेच पार पडले असताना आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने पक्ष मजबूत संघटन निवडणुकीच्या एका मजबूत रणनीतीला कसा हातभार लावू शकतो यासाठी रायगड जिल्हा बैठक आयोजित करण्यात आली होती. जनसामान्यांनी निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांकडून पसरवल्या जात असलेल्या फेक नेरेटिव्हला सामोरे जात असताना पक्ष कार्य, आपल्या ज्येष्ठ नेत्यांनी केलेली विकास कामे, सरकारचे जनहितार्थ निर्णय यांचा उहापोह यावेळी मार्गदर्शन व भाषणातून करण्यात आला.
की कुठल्याही कार्यकर्त्यांनी कुठल्याही स्थितीत आता निराश व्हायची आवश्यकता नाही आहे. देशभरामधल्या जनतेनं या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झाले पाहिजेत हा कौल तिसऱ्यांदा सलगपणानं दिला, याचा आपल्यापैकी प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे आणि त्या अभिमानानं कार्यकर्ता म्हणून जनतेच्या समोर आपल्या सगळ्यांना मिळून जायचंय. विक्रांतजींनी अतिशय योग्य पद्धतीनं सांगितलं की अगदी जे 80% कदाचित होतो ते 90% जायचा आपला प्रयत्न होता आणि ज्यांना गेल्या सलग 2 निवडणुका पास होता आलं नाही, गेल्या सलग 2 निवडणुकामध्ये 100च्या वरती गेले नव्हते, ते या निवडणुकीमध्ये 100च्या आसपास पोहोचले, 100वर गेले नाही, आसपास पोहोचले काय, त्यांना गगनाला आपले हात टेकल्याचा भास व्हायला लागला. आणि त्यामुळे ज्या पद्धतीनं राहुल गांधी आज बेतालपणानं बोलतायत, आज तुम्हा सर्वांना कल्पना आहे की आज राहुल गांधी ज्या पद्धतीनं भाषणं करतायत, आज त्या लोकसभेमध्ये भाषणं करताना सांगतायत की तुम्ही काही करा, आम्ही जातीगत जनगणना करू, आम्ही असं करू तसं करू, असं सगळं आज सांगतायत. आज ते विरोधी पक्षात आहेत आणि अशा पद्धतीची भाषणं करतात. यांचे वडील पंतप्रधान राहिलेले आहेत, यांच्या आजी पंतप्रधान राहिलेले आहेत, यांचे पणजोबा पंतप्रधान राहिलेले आहेत. यांनी कुठली जनगणना केली? यांनी कुठल्या पद्धतीनं जातीचं आरक्षण दिलं? मंडल आयोग कधी नेमला गेलेला होता आणि त्या मंडल आयोगाच्या अंमलबजावणीला राजीव गांधी यांनी तरी पाठिंबा दिला होता का? त्याच्या आधीचे सोडूनच देऊ पंतप्रधान. त्यांनी स्पष्टपणानं राजीव गांधी यांनी सांगितलेलं होतं, तुम्ही इंटरनेटवर जाल, पेपरमध्ये पाहाल, तुम्हाला पाहायला मिळेल. राजीव गांधींनी सांगितलं होतं मी हे करू शकत नाही. मग आज राहुल गांधी त्यांचेच पुत्र हे आज सांगतायत की जातींना आरक्षण मिळालं पाहिजे, अमुक अमुक ठिकाणी मिळालं पाहिजे, नोकरशाहीमध्ये जाती किती जातीचे किती लोक आहेत हे सांगितलं पाहिजे. इतकी वर्ष तुमचं सरकार या देशात होतं, तुम्ही काय नेमकं दिलंय?